गर्भधारणापूर्व व प्रसवपूर्व निदानतंत्र लिंगनिवडीस प्रतिबंध कायद्याची अर्थात पीसीपीएनडीटी ची जिल्ह्यात काटेकोर अंमलबजावणी होणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने प्रसूतीपूर्व कालावधीत नोंदणी, एएनसी ट्रॅकिंग तसेच सोनोग्राफी सेंटर व गर्भपात केंद्राच्या वेळोवेळी तपासण्या कराव्यात, असे निर्देश जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी 15 मे रोजी प्रशासकीय अधिकाऱ्यांना दिले. पीसीपीएनडीटी समितीची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात झाली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी वैष्णवी बी, अतिरिक्त शल्यचिकित्सक डॉक्टर वंदना पटोकार, डॉक्टर भावना हाडोळे, महिला व बालविकास उपमुख्य कार्यकारी अधिकारी कोलखेडे, विधी समुपदेशक ॲडव्होकेट शुभांगी ठाकरे, डॉक्टर मंगेश दातीर, डॉक्टर स्वप्नील माहोरे, डॉक्टर विजय चव्हाण, डॉक्टर संदीप ताथोड, मोहन खडसे, गोपाळ मुकुंद आदी उपस्थित होते. बेकायदेशीर गर्भलिंग निदान व गर्भपाताबाबत काहीही माहिती मिळाल्यास नागरिकांनी 1800 233 4475 या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा. तक्रारदारांची माहिती गोपनीय ठेवण्यात येईल, असे आवाहन यावेळी त्यांनी याप्रसंगी उपस्थितांना केले. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामॅन नरेंद्र वाढुनकर, अकोला.